नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर आपण इथं मका पेरली होती, तर मका जिथं जिथं उगवली नाही तिथं तिथं आता हातानं वाढायला सुरू. हे ट्रॅक्टरनं पेरलेली मका आहे, पण जिथं जिथं उगवली नाही तिथं आमच्या तुटाळ म्हणते त्याला. हे बघा, इथं मध्येच उगवली नाही तर पेरायला सुरू आहे. आता बैल ही घालणं पण शक्य नाही, कारण बैल इकडे तिकडे पाय देते, दुसरं मोडते म्हणून. मग आपण ती मोग्याच्या साह्यानं, म्हणजे ती घरीच बनवलेलं आहे तसं, म्हणजे माणसानं वडता येते आणि दुसरं माणूस पेरतंय. तर दादा पेरायला आहे आणि साहेब ओढायला लागलेत. आता ही झालंय ओढणं, अशा ह्या तिथे ही आणखी ही अशा अशा काकऱ्या ओढणं झालंय. आणि आपण आता मूग पण पेरणार आहोत. खाल्ल्या सोयाबीनच्या काकऱ्याच्या बाजूला ओढणार आहोत, तसंच ओढून पेरणार आहोत. ही आंब्याचे जे झाड आहेत का, त्या झाडाच्या मध्ये थोडं अंतर राहतंय दोन्हीच्या मध्ये. तर ही बी बघा, हे बघा, ही मेथी आहे. अशा जवळजवळ प्रकार 170 रुपयाला 70 प्रकारच्या भाज्याचं बी आपण ॲमेझॉनहून मागवलेलं आहे. आणि हे बघा, हे काकडीचं आहे, हे लाल माठ आहे आणि ही मेथी. असं वेगवेगळ्या प्रकारच्या 70 प्रकारच्या आहेत. ही जेवढे आपल्या इथं आता लावायचेत आपल्याला तेवढे आणलीत मी. आणि हे आज आपण हे बघा, ही गोल भोपळा आहे आणि आपण हे लावून घेणार आहोत. आता बघू कसे उगवते का नाही, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये नंतर व्हिडिओ केल्यानंतर सांगेन. हे काही फ्लावर आहे, फुलगोबी आणि ही हे ढोबळी मिरची नसती का, म्हणजे जाड पण मोठी मिरची ती आहे. आणि हे बघा पांढरं वांगे, वांगेचे 3 प्रकार आलेत आपल्याला. आणि हे बघा, हे दोडका. असे वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्याचे बिया आल्यात, मागवलेत आपण. कारण एवढ्या सगळ्या भाज्याच्या बिया घ्यायचं म्हणलं का मोठं पॅकेट घ्यावं लागते. तुम्हाला पालकाचं पॅकेट दाखवते, खूप मोठं आहे. आणि मग आपण ती कोंबड्यासाठी टाकली होतं पालक. आता एवढं पालक घरी खायला लागतच नाही बघा. आता हे एवढं आहे, एवढं मोठं पॅकेट आहे. हे बघा, ह्याच्यावर पालकाचं बी दिसत बघा नाव तुम्हाला. आता इतकं पालक लागते का आपल्याला? लागतच नाही. मग आणायला सांगितलं की आमच्या इथं साहेब असं मोठं आणते, मग हे लागतच नाही, पुन्हा दुसऱ्या वर्षी उगवतच नाही. मग त्याच्यामुळं आपण ॲमेझॉनहून मागवलेत त्या बिया, हे पॅकेट. तर ह्या वेगवेगळ्या बिया आहेत, तर ह्या आपण लावून घेणार आहोत. हे बघा, ही पत्तागोबी आहे. असं बिया आणायचं म्हटलं की मग महाग भेटते, म्हणून आपण हे असं मागवलेलं आहे. आणि कालच्या व्हिडिओमध्ये आपलं म्हणजे जे खाद्य लावलेलं होतं ते तुम्हाला तितकं व्यवस्थित दिसलं नाही. तर हे बघ आता हे वरच्या वरच्या साईडला इकडलं कट केलं आहे आणि इकडच्या साईडचं आता आजपासून कट करायचं, इथून पुढं असं इकडं परत आणखी इकडून सुरुवात करूपर्यंत ह्याची वाढ होती. आणि हे जी चार झाडं एवढे ठेवले होते आणि इथं पेरला पण सोयाबीन चांगलं उगवले बघा, दाट झाले वाटायले मला तर. दिसायले का दोन दोन पानावर आहे. तर आपण काय करणार आहोत की हे बघा ह्या लाईनला मूग पेरणार आहोत. अशा मध्ये मध्ये ह्याला काहीतरी नवी VVF पद्धत म्हणतात. ह्या एवढ्या चार लाईन, त्याच्यानंतर ही असं काय म्हणते त्याला काहीतरी दंड आणि तिथं दंड असं असं केले, चार लाईन त्याच्यानंतर एक दंड, चार लाईन त्याच्यानंतर एक दंड, ह्याला VVF पद्धत म्हणतात. म्हणजे गेल्या वर्षीपासून आपण अशी पेरणी करायला लागलो. तर तुम्हाला दाखवते दादा ओढायलेला, दादा पेरायलेला आणि साहेब ओढायलेले. मग उभारली होती ती. आणि शेळ्यांनी भुसकट खाल्ले, फिरायला तिकडं तिकडं. आता आपण कट करून आणून टाकणार आहोत. तर समोर बैलासारखं ओढायचं ती आणि पाठीमागल्या माणसानं पेरायचं. तर जी जी उगवलं नाही ती ती म्हणजे पेराय सुरू आहे. आणि आपला घास पण बघा किती हिरवा हिरवा झाला छान. आमच्या इकडच्या सगळ्याच्या पेरण्या झाल्या. तुमच्याकडली पेरणी झाली का? काय काय पेरले कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.